फलटण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कांबळे पाटील यांनी श्री तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. निवडणुकीच्या पूर्वीही अनेक वेळा त्यांनी शनेश्वर दर्शनासाठी हजेरी लावली होती. श्री शनेश्वराच्या कृपेने, आशीर्वादाने आणि जनता जनार्दनाच्या कृपाशीर्वादाने फलटण कोरेगाव मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी म्हणून जनतेने निवडून दिलंय. श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं नूतन आमदार सचिन कांबळे पाटील यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन देवस्थान ट्रस्ट आणि सेवेकरी मंडळाच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. जनतेच्या समस्या सोडवित असताना श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट येथील भाविकांच्या समस्याही सोडवणार आहे. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातून भाविक मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात. या ठिकाणची पाण्याची अडचण कायमस्वरूपी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं आश्वासन यावेळी आमदार सचिन पाटील यांनी दिलं. सामान्य जनतेचे नेतृत्व म्हणून असलेले आमदार सचिन पाटील भविष्यातही भाविकांचे आणि जनतेचे प्रश्न सोडवतील असा विश्वास सामान्य जनतेला आहे. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.